नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मालवणी कोळीवाड्यातील जे पण गौरी गणपती असणार आहे त्यांचं दर्शन करणार आहोत आणि पूर्ण जे पण डेकोरेशन असणार आहे किंवा स्थापना त्यांची कधी झालेली गणपतीची, ते सर्व या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आता पहिलं गणपती दर्शन करत आहोत इकडे आणि इथे रायगडचं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपल्याबरोबर काका आहेत.
दीपक शंकर चव्हाण माझं नाव आहे.
तुम अच्छा, दीपक शंकर चव्हाण त्यांचं नाव आहे.
हो.
आणि स्थापना कधी झालेली आहे बाप्पाची?
तेहतीस वर्ष झाले, तेहतीस वर्षापासून आमच्या घरी स्थापना आहे, गौरी गणपती असतो.
ओके. आणि थोडं जे डेकोरेशन आहे त्याचे थोडं म्हणजे सांगा कोणतं डेकोरेशन आहे आणि काय काय इथे आहे?
हे आम्ही रायगडच्या किल्ला टाईपचं डेकोरेशन केलं आहे.
ओके.
सैनिक वगैरे दाखवले.
हां, ते पाहू शकता सैनिक आहेत.
हे सैनिक आहेत, हे सैनिक आहे, हा, हे सैनिक आहेत, ते एक सैनिक आहे, बाजीप्रभू आहेत.
हां.
आणि हे तलवार देताना भैरी भवानी दाखवलेली आहे.
ओके.
भवानी मातेने प्रसन्न तलवार देऊन ते दाखवलेलं आहे.
हम्म, बर. हां.
आणि हे ते भैरी भवानीचं मी नाव दिलेलं आहे.
हम्म.
आणि क्षत्रिय कुलवंश एक नाव दिलेलं आहे.
हां, इथे जय शिवाजी असं लिहिलेलं आहे.
आणि इथे जय शिवाजी म्हणून बॅनर दिलेला आहे. आणि हे आपलं अफजल खानचा पोट फाडताना दाखवलेलं आहे.
बरोबर.
हे शिवाजी रायगडवरनं उतरताना दाखवलेत. आणि हे तानाजी मालुसरे आपले विडा उचलताना असतात ना, ते दाखवलेले आहे.
ओके. हां. हम्म, ओके. असं खूप छान प्रकारे इकडे डेकोरेशन केलेलं आहे. आणि तुमच्या बाप्पा बाप्पाच्या बद्दल थोडं सांगा, म्हणजे कधीपासून सुरुवात झाली आणि कसा म्हणजे प्रवास झाला आणि किती दिवस असतो?
हे आमच्या आई वडिलापासून आई वडिलापासून ही सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
आता मी करतोय, त्यानंतर माझी मुलं करतील. आणि हे आमचं पहिल्यापासून म्हणजे घ- घरातलं पूर्ण देवस्थान आहे ते आमचं.
ओके. क म्हणजे किती दिवसाचा बाप्पा आहे?
हा आपला गौरी गणपती असतो, आमचा गौरी गणपती असतो.
गौरी गणपती असतो.
माझी मिसेस आहे
हा, म्हणजे ताई आहेत.
मंदा दीपक चव्हाण.
ओके.
हो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर आपलं आता पहिलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण असेच मालवणी कोळीवाड्यातील सर्व गणपतीचे आणि गौरी गणपतीचे दर्शन करणार आहोत. तर चला जाऊया. चलो बाय.
बाय.
गणपती बाप्पा गणपती दर्शन झालेलं आहे एका ठिकाणी आणि आपण सर्वजण आता गौरी दर्शन करणार आहोत. हे बघा, सर्व आपली फॅमिली आहे. चला चला, सर्व आपली फॅमिली आता इकडे आलेली आहे गौरी दर्शनासाठी. गौरी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता अ, गौरी दर्शन इकडे केलेलं आहे. अ, गौरी माता आहे ती माशावर बसलेली आहे आणि वरती बाल आहे आणि खाली दोन अ, बाल आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि आता आपण अ, दुसऱ्या तिकडे जाणार आहोत गौरी गणपती दर्शनासाठी. तर चला जाऊया आपण आता.
गौरी
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं स्वरूप आहे गौरी मातेचं आणि इकडे बाप्पा आहे, किती अ, सुंदर आहे.
आणि ती टेड्याची गौर आहे बाजूला, टेड्याची गौर.
कोणती? टेड्याची गौर आहे इकडे या साईडला. आणि इथे या साईडला बघू शकता ने- कोल्यांची परंपरा असते म्हणून असं अ, चिंबोरा ठेवलेला आहे इकडे. फॅमिली मेंबर सर्व आहेत, दर्शन करत आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता सर्व आपले फॅमिली मेंबरचं दर्शन झालेलं आहे आणि इकडे सर्व मेंबर्स आहेत इकडे घरचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती माते की
मोरया मोरया जय. चलो बाय.
सगळी जण याला सबस्क्राईब करा, करायला विसरू नका.
Hardik Koli vlogs subscribe करा नक्की. चलो बाय. मित्रांनो, आपण आता तिसऱ्या गौरी मातेच्या तिकडे आलेलो आहोत दर्शनाला आणि इकडे सुपली सोन्याची गाण्यावर सर्वजण नाचत आहेत महिला मंडळी, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गौराई माते आहे आणि तिसरी गौर आहे आणि इथे आपण दर्शन घेतलेलं आहे. शिवंडीवर आपली अ, गौरी माता आहे ती विराजमान झालेली आहे आणि सुंदर अ, खूप छान असं डेकोरेशन आहे. पाठीमागे बोट आहे आणि अ, दोन्ही साईडला म्हणजे मासे आहेत आणि ते सर्वजण अ, महिला मंडळ आहेत. आणि आता माते की जय. तर मित्रांनो, आपलं तीन गौरी मातेचं दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यासोबत गणपती बाप्पा पण होता. आता आपण आलेलो आहोत सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये. इथे आपण आता दर्शन घेणार आहोत आणि सर्व आपले फॅमिली आता दर्शन अ, सर्वजण आता घेणार आहेत. तर चला पाहूया. आणि खूप सुंदर असा बाप्पा आहे, तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण. चला. तर इथे तुम्ही पाहू शकता मालवणी गावाचा सार्वजनिक गणपती आहे. नॅचरल अशी ब्युटी आहे, वरून अ, वेली आहेत आणि खूप सुंदर असा बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप छ- छान असे आभूषणे वगैरे अ, घातलेले आहेत. आणि इकडे आपले फॅमिली मेंबर सर्व अ, दर्शन घेत आहेत बाप्पाचे, पाहू शकता तुम्ही इकडे. मोरया मोरया. तुम्ही बघू शकता इथे अ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मालवणीचा राजा यांचे अध्यक्ष इकडे बसलेले आहेत भालचंद्र पाटील. ते आता आणि त्यांचे कार्यकर्ता सुद्धा इकडे बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अ, हे नाना आहेत, ते आता माहिती देणार आहेत आपले सार्वजनिक गणेशोत्सव किती किती वर्ष आहे आणि अ, थोडी माहिती आपल्या सार्वजनिक गणपतीबद्दल देणार आहेत.
एकोणीसशे ऐंशीला स्थापन झाला, सेहेचाळीस वर्ष आहे.
सेहेचाळीसवं वर्ष आहे.
गोल्डन जुबली म्हणजे गोल्डन जुबलीकडे आपलं सुवर्ण वर्षाकडे आपलं चार वर्ष बाकी आहे.
अच्छा. हे आता नाना आहेत, ते आता माहिती देणार आहेत आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मालवणीचा राजाबद्दल. कोणतं वर्ष आहे हे?
सेहेचाळीस सेहेचाळीस वर्ष आहे.
सेहेचाळीस सेहेचाळीस वर्ष आहे.
स्थापन कधी केली?
एकोणीसशे ऐंशीला स्थापन झाला होता.
ओके.
महिला पण बसलेत आमची महिला आहेत.
आता आम्ही म्हणजे सामाजिक कार्य, शैक्षणिक क्षेत्रामध्ये वगैरे असं सगळं काम करत असतो या याच्यात.
हां.
संपूर्ण गावाचं आम्हाला सहकार्य असतं.
हम्म, हम्म.
एवढे करत असताना.
सामाजिक, अ, शैक्षणिक सर्व तुम्ही पाहता आणि सर्व कार्यकर्ते ते सर्वजण हेल्प करतात इकडे. आणि महिला पण इकडे बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे महिला मंडळात काय अ, बोलू शकता तुम्ही सार्वजनिक आपला गणपती आहे त्याबद्दल थोडी माहिती?
आज सेहेचाळीस वर्ष झाले आम्ही इथे आहोत आणि त्या म्हणजे माझं लग्न झालं पस्तीस वर्ष झाले, त्याच्या पहिल्यापासून एटी थ्री पासूनचा गणपती आणि खूप छान आहे. आम्ही खूप दहा दिवस मस्त एन्जॉय करतो.
दहा दिवस मस्त एन्जॉय कर.
काय हा एन्जॉय करतो, या निमित्ताने सगळेजण भेटतो,
ओके.
ड्रॉइंग घेतो,
मजा येते. आम्ही कॉम्पिटिशन पण ठेवतो.
ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतो, डान्स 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 घेतो मुलांचे, लहान मुलांचे.
ड्रॉइंग कॉम्पिटिशन आणि दुसरं काय, बँड कॉम्पिटिशन, डान्स वगैरे सर्व आपल्याला इकडे कार्यक्रम बघायला भेटतं ना. तर चला शेवटी मी एवढंच बोलतोय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, राजाचा विजय असो.
गणपतीच्या तिकडे आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण हे बघा गौरी माता आहे, तिकडे आपण दर्शन घेत आहोत सर्वजण. आणि आता थोड्याच वेळात तिकडे आरती सुद्धा चालू होणार आहे बाराची. आणि अ, कोंबड्यावर अ, बसलेले गौराई माता तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट. टेड्डेवरची अ, गौराई माता आहे, पाहू शकता. आणि इकडे अ, गौराई माता आहे, ती कोंबड्यावर बसलेली आहे आणि आजूबाजूला पिकॉक्स आहेत आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर मालवणी कोळीवाड्यातील ही अ, पाचवी किंवा सहावी अ, सुकूर गल्लीतली गौराई माता आहे. आणि इथे सर्व फॅमिली मेंबर्स आहेत, पाहू शकता तुम्ही. कितवं वर्ष आहे हे? पन्नास वर्ष होऊन गेले आहेत. सर्व इकडे फॅमिली मेंबर्स आहेत, पाहू शकता तुम्ही. गौराई माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बाप्पा हे खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असे आभूषण हे घातलेले आहेत आणि गौराई माता आहे. अं, काय पिकॉकवर स्वारी आहे ना, पिकॉकवर स्वारी आहे आणि अं, हातात एक बाल आहे, पाहू शकता तुम्ही. आणि खूप छान अं, सुंदर असं डेकोरेशन आहे. पाठीमागचं तुम्ही पाहू शकता, सिंपल असं नॅचरल डेकोरेशन इथे केलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे. सर्व इथे फॅमिली मेंबर्स जमलेले आहेत आरतीसाठी. गौराई माते की जय, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपण आता भंडारवाड्यात आलेलो आहोत आणि गीता भंडारी, अजित भंडारी यांच्या घरी आपण अ, आता लिफ्टमधून जाणार आहोत वरती आणि तिथे आपण बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. आणि इथे अमुदय आणि सर्व इकडे छोटे मुले आहेत, पाहू शकता तुम्ही.
पहा, लिफ्ट आलेली आहे. आम्ही आता लिफ्टमध्ये जाणार. असं आम्ही पोहोचलेलो आहोत लिफ्टमध्ये.
त्या मजल्यावर आपण आज जाणार आहोत.
या फ्लोअरवर येतो मी ट्युशनला, थर्ड फ्लोअर. वाव.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आता आरती चालू झालेली आहे. बाप्पाच्या तिकडे आलेलो आहोत दर्शनाला आणि इकडे आरती चालू झालेली आहे बाराची. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तर मित्रांनो इथे पाहू शकता, इथे आरती झालेली आहे आणि सुंदर असं डेकोरेशन आहे पाठीमागे आणि खूप सुंदर असं गोंडस बाप्पा बसलेले आहेत आणि खूप छान असे आभूषणे बाप्पा बाप्पाला घातलेले आहेत आणि एक दोन फुटाचीच आहे आणि खूप सुंदर अशी सिंपल मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण पाठीमागचं खूप अ, छान आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. अ, इथे पाहू शकता आपण आता या नानाकडे आलेलो आहोत. नाना, तुमचं नाव काय?
माझं नाव हरीश दामोदर भंडारी.
अच्छा, हरीश दामोदर भंडारी.
हा,
आणि आपल्या बाप्पाबद्दल माहिती सांगा, कधी स्थापना झालेली आहे आणि अ, कसं तुम्ही म्हणजे सेलिब्रेट करता गणेशोत्सव?
आता आमचे काका, पाच काका होते, त्यांच्याकडे कोणाकडे गणपती नव्हता.
अच्छा.
एक आम्हाला आनंद इच्छा झाली, मी चोवीस वर्षाचा असताना मला आनंद वाटली की आम्ही बाबाला बोला आपण गणपती मांडू.
ओके. हम्म.
आमच्या खानदानीमध्ये कोणाकडे गणपती नव्हता.
ओके.
आता सदोतीस वर्ष झाली आणि बापाने आम्हाला सर्वांना भरभराट दिली आणि सर्वांना सुखी ठेवलं.
हम्म.
असंच आम्हाला बापाच्या चरणी प्रार्थना लागो.
बरोबर.
गणपती बाप्पा.
मोरया. आमच्या आत्याच्या समोरचं हे अ, घर आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पण अ, गौरी गणपती बसलेले आहे आणि अ, मूषकराज आहे त्यांच्यावरती बाप्पा बसलेले विराजमान आहेत आणि ते कमलावर अ, गौरी माता आहेत आणि त्यांच्या हातावर एक बाल आहे. खूप सुंदर असे आभूषणे घातलेले आहेत आणि खूप छान असं दर्शन इकडे आपलं झालेलं आहे गण अ, गणपती बाप्पाचं आणि गौरी मातेचं. पाहू शकता आत्यासांच्या खालती बाप्पा आहेत इकडे आणि ते सर्व महिला महिला मंडळी उभे आहेत. आणि कि- म्हणजे कितवा वर्ष आहे बाप्पाचा हा?
ऐंशी ऐंशीच पकडून चाल.
ऐंशी वर्ष जास्ती. आणि सात दिवसाचा बाप्पा आहे. आणि अ, कसं म्हणजे तुम्ही जागरण इकडे म्हणजे अ, केलं म्हणजे सात दिवस?
बोला हो, बोला बोला.
म्हणजे नाचणं, गाणं आणि भरपूर सारं एन्जॉयमेंट इकडे होत असतं. आरती वगैरे होते सात दिवस.
पूर्ण एक परिवार सगळा.
तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मित्रांनो, आपण आता आपल्या आत्याच्या तिकडे आलेलो आहोत आणि इकडे आरती चालू आहे. झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय योगेश्वर भगवान, तू तर परम कृपालु, मंगल करणारा. जय योगेश्वर भगवान, घेऊन आम्हा शक्ती लावी कार्याला, प्रभु लावी कार्याला. क्रीडा विश्वासाची, क्रीडा विश्वासाची, तुझ विना सुख. जय योगेश्वर भगवान, ऐकते आनंद वेद जरी गाती, प्रभु वेद जरी गाती.
ज्या ज्या ठिकाणी निज राय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. आला योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देव माझा पळावा.
उपेक्षणो गुणवंता अनंता रघुनायका गणेशाचा. आरती घ्या पहिला, ते फॅन आहे.
पूज्य माता पिता की
जय.
मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी माता. तर मित्रांनो, मी इथेच व्हिडिओला एंड करत आहे. गौरी माता आणि गणपती बाप्पाचं दर्शन इकडे झालेलं आहे. मालवणी कोळीवाड्यातील सर्व मस अं, म्हणजे पाच सहा गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि इकडे आपले सर्व फॅमिली मेंबर्स आहेत, तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पा!
मंगल मूर्ती पार्वती पते हर हर.
गौरी माते की Please like,
जय. Subscribe, share, share, share.